शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी निलेशभाऊ वराठे, त्यांचा तुरीचा प्लॉट शिवारफेरीमध्ये आपण आज बघणार आहोत. तर त्यांचा तुरीचा प्लॉट बघून हे थोडं आपणही आश्चर्यचकित होणार, कारण जसं त्यांनी नियोजन केलं आणि ह्या नियोजनानं जे हे पीक बहरलं हे आज आपल्याला दिसत आहे. तर हे फक्त हे नियोजनच नाही, तर याच्यामागची जे मेहनत आणि जे व्यवस्थापन जे असते ते सुद्धा आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर निलेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपल्या शेतकऱ्यांना तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव निलेश रमेशराव वराठे, राहणार तळेगाव दशेसर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
मोबाईल नंबर सांगा.
9923581734.
तर निलेश भाऊ, आता हे जे धुक्याचं वातावरण, आभाळाचं वातावरण, यामध्ये काही शेतकऱ्याचे जे तुरीचं पीक आहे हे करपून गेलेलं आहे, म्हणजे तुरीला अजिबात फुल नाही किंवा तिजारलं जे म्हणतो आपण त्याला, त्या पद्धतीचं आहे. पण ह्या प्लॉटमध्ये तुमच्या आपण आता आलो आणि हे जे दिसत आहे इथं सगळं काही व्यवस्थित हे भरलेलं तुरीचं पीक आणि आता हे पूर्ण प्लॉट हा पूर्ण म्हणजे सगळं सारखा दिसत आहे. तर याच्यामागं जे व्यवस्थापन असते, तर तुम्ही काय व्यवस्थापन केलं यासाठी, म्हणजे हे तुरीचं पीक एवढं भरलेलं आहे?
मी तर सर्वप्रथम सोयाबीन निघाल्यानंतर पाणी देताना खताचं नियोजन केलं, NPK मिश्र खत दिलं तिन्ही पण, आणि नंतर फवारणीमध्ये खत, मायक्रोन्यूटन, स्टिम्युलंट वगैरे सर्व व्यवस्थित.
अच्छा, हो हो, आणि याला पाणी दिलेलं आहे का?
हो, एक पाणी झालं,
एक पाणी झालेलं आहे. आणि या प्लॉटला छाटणी झालेली आहे का?
एक छाटणी झाली तुरी.
तर हे तुरीचं जे बूड बनलेलं असते, हे तुरीचं जे बूड दिसते, तर हे छाटणीमुळेच हे शक्य असते.
हां,
तर हे जर बूड बनलं तर याला पेलून धरण्याची जे ताकद आहे ह्या फुलाला, म्हणजे फुलाची गळण फार कमी होते आणि याचं चलपात लवकर रूपांतर होते, म्हणजे माल जास्त धारण करण्याची क्षमता यामध्ये नक्कीच वाढते.
तर होते. हो,
तर छाटणीचा सुद्धा तुम्हाला यामध्ये फायदा झाला.
फायदा झाला.
तर यात फवारणीचं जे व्यवस्थापन असते, तर याचा किती फवारण्या झाल्या जवळपास?
म्हणजे 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या झाल्या. आणि तुमची जी शेती आहे, ही शेती हे तुम्ही सर्व बघता आणि तुमचं कृषी केंद्र आहे म्हणून तुम्ही सांगितलं, तर कृषी
हो हो, कृषी केंद्र.